मग मी तर न्यू इयर रेडी आहे. सगळे दारं खिडक्या उघडे ठेवल्या, तर गावांचा चोर सुटल्यासारखं इथं चोर आला तिथं चोर आला, सगळं उघडं ठेवून गेले इथं. आणि नाही लावले की आणखी ताना ताना करत बस. अरे कृपा आयडी चांगली आहे. चांगले व्हिडिओ बनवते.
कोणाच्या नाकारण्यानं आमचं अस्तित्व.
अहो पर ही सगळं बाहेर आले का?
अहो नवीनच होता.
तुम्ही लय वर्षात आपटलाय राव. पण करू काहीतरी आपण ह्याला. आणि सॉफ्टवेअरचा पण प्रॉब्लेम आहे ना, डिस्प्ले पण बहुतेक बदलायला लागेल. अहो तुम्ही तीच का ते गावात आलेल्या यात्रेला मी तुम्हाला गाडी नव्हती का बघून दिले?
हो हो
मग आता काय इकडेच आहे काय तुम्ही?
हो, कॉलेज वगैरे झाले आता झाले.
आता परवा दिवशी टायरला पैसे घेऊन गेला आणि आता गाडीच काम का करतोय अजून?
सारखं काय ना काय चालूच असतं.
त्या आबाचा डबा कुठं आहे ती पाठ दिसणं तू ये घेऊन. ऐक विषय काय झाला. हॅलो, अरे ती काकीची पोरगी आली रे इथं दुकानात मोबाईल नीट करायला.
बोल गे. बर.
आणि विषय काय झालाय, ती हाय आता एकटी
कोणच नाही घ्यायचं.
नाही कोणती संग. मग बघ तू येत असलं तर काय करतोय सांग तुझा निर्णय पाठ दिसणं.
बर बर चालतंय, येतो. एक टाइम म्हणल्यावर मग येतो.
बघ नाही तर मग मग मी पण एकटाच आहे दुकाना, मग मी येऊ का सोडून मग?
मग येतो की आता सगळं सांगाय म्हणल्यावर कशाला होतो. हे झालंय माझं पण गॅरेजचं काम झालंय, येतो लगेच पाच मिनिटात.
ये लवकर का. आणि एकटीच मेन विषय म्हणजे काय आहे आज टाकी चिरून. अहो वहिनी तुम्हाला काय थंड वगैरे काय आणायचंय?
वहिनी वहिनी का मला म्हणताय?
अहो मला तुमचं नावच माहित नाही म्हणून म्हणलं.
माझं नाव सोनाली.
अरे गोट्याला का तुझा तिकडे बरोबर काम करतो का तुझा तिकडे विषय मार्क लावायला लागणार आहे मला. आपल्याला आता लावतो गुतावतो कुठं तर मार खायचं करतो काय तर नियोजन. ओके विषय तर डन झालेला. ए गोटिया काय मग केलं तुझ्या गाडीचं काम?
कर.
ओके मी जगेल.
तुमचं मी इन्स्टा I D बघितला मोबाईलवरती थोड्या वेळापूर्वी. छान व्हिडिओ बनवताय तुम्ही.
हा का? नाही, व्हिडिओ माझे भरपूर असतात, पण लाईक पण इतक्या भरपूर असतात की मला पण ते बघू वाटत नाहीत लाईक.
हो का?
पाहिले का लाईक माझ्या?
हो. ते जाऊ द्यात. मग तुमचं लग्न झालंय का?
नाही लग्न झालं.
मग काय विचार?
विचार आहेत पण
पण काय?
आवडायला लागली एक व्यक्ती.
है इशारों इशारों में दिल लेने वाले, बताए हुनर तूने सीखा कहाँ से।
जाऊ ना, एवढं काय काय जाऊ ना. किती भारी मोसम आहे, पाऊस आहे, किती भारी वाटतंय ना. हे किती भारी करायला हो.
हो, मला पण भीती वाटते.